नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे एक भन्नाट प्रोडक्ट आलेला आहे, ते म्हणजे AQUAGEL. आम्ही याचा रिझल्ट पण घेतलेला आहे. 2023मध्ये ऊस लागणच्या अगोदर सरी पाडताना त्या सरीमध्ये आम्ही अशा प्रकारे हे फेकून दिल्यानं त्याचा फायदा काय होतो, ज्याची ज्याची मुरमाड जमीन आहे, जिथं पाणी वरून सोडलं की खाली ते जमिनीत त्याचं लीच आउट होतं, त्या जमिनीसाठी हे भन्नाट प्रोडक्ट आहे आणि ह्या शेतकऱ्याचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. त्या प्रकारे जे फळबाग करणारे आहेत त्यांनीसुद्धा हे जेल रोपं लावताना त्याच्या अगोदर काय खड्ड्यामध्ये टाकून त्याच्यावर माती वगैरे पसरून रोपं तुमची लावून चांगला रिझल्ट आलेला आहे. मार्च, एप्रिल, मेमध्ये पाण्याचा प्रादुर्भाव या सगळ्या गावांमध्ये सगळीकडं होणार आहे, ह्याची भीती आता बाळगायची जरूरत नाही. तर त्यामुळं भरणी डोस असू दे किंवा बाळभरणीवेळीसुद्धा हे तुम्ही मातीआड करू शकता. आता हे पहा कसं आंब्याच्या बागामध्ये किंवा नर्सरीमध्ये ज्यांनी ज्यांनी फळबाग केलेली आहे डोंगर माथ्यावर, त्यांनीसुद्धा ह्या प्रोडक्टचा फायदा घ्यावा. ह्याचं पूर्ण मार्गदर्शन आमच्याकडून मिळून जाईल. आम्ही व्हिजिटसुद्धा करू शकतो. मार्गदर्शन फ्री आहे. प्रोडक्टबद्दल त्याचे प्राईस, त्याचे डोस कम्प्लिटली अचूक माहिती आम्ही तुम्हाला देऊ.